भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सद्भावना तिरंगा व मिठाई केंद्राचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतीय स्वातंत्र्य दिन यंदाही मोठ्या उत्साहाने साजरा होत असून यासाठी घर घर तिरंगा हे अभियान मोदी सरकारने तमाम भारतीय जनतेस राबविण्यात सांगितले आहे. या अनुषंगाने भारतीय नागरिक मोठ्या उत्साहाने घर घर तिरंगा लावून आणि स्वातंत्र्यदिनी मिठाई वाटून आपला आनंद साजरा करतात. यंदा सरकारी कार्यालय, महापालिका, सहकारी संस्था आणि अन्य संस्थेसाठी अधिकृत आकाराचे तिरंगा ध्वज उपलब्ध असून याचा लाभ घेण्याचे आवाहन दिव्यकांत गांधी यांनी केले आहे. यंदा तिरंगा केंद्रावर मंडळाच्या मागणीमुळे फायबरची बनविलेली तीन ते साडेतीन फुटाची आकर्षक भारत माता मूर्ती देखील उपलब्ध करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत ध्रुवेश गांधी, सोना गांधी, श्रुती गांधी, समृद्धी निंबर्गी, नारायण छाबरिया, प्रकाश लोढा, मयूर सोलनकर, जयदेव बाहेर मठ आदी उपस्थित होते. या तिरंगा अभियानाविषयी बोलताना सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी असे म्हणाले.
गेल्या तेहतीस वर्षापासून स्वातंत्र्य दिन सणाप्रमाणे साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, हा संदेश घेऊन चाललेलो आहोत. असं वाटतं की ते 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 पण आज त्याचीच गरज आहे. आज आपल्या एकजूट शक्तीची आवश्यकता आहे आणि एकजुटीसाठी आपल्याला जी सुवर्ण संधी आहे ती स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन एक सणाप्रमाणे जर साजरा केला तर आपण एका मंचवर येऊ, आपण एकत्र होऊ, आपण काहीतरी असं विचार करू, देशाबद्दल विचार करू की आपल्या देशाचं कसं होईल, आपण मिळून काय करू शकू आणि यासाठीच आपल्याला एकत्र यायचं आहे. आणि एकत्र येण्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, स्वातंत्र्य दिन सणाप्रमाणे साजरे करायचे आहे. आता सणाप्रमाणे साजरे करायचं म्हटल्यानंतर तुम्हाला गोड पदार्थ लागतात घरामध्ये, मग ते गोड पदार्थ आपण दिवाळी, दसरा, मोहरम, ईद सारखं सारखं बनवत नाही. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी हजारो किलो अगदी शुद्ध आणि आम्हाला सा रॉ मटेरियलसुद्धा अगदी चांगल्या क्वालिटीचं घेऊन बनवतो आणि मग ती वाटतो या ठिकाणी. मग यामुळे लोकांना घरामध्ये हे पदार्थ घेऊन जाऊन ती सण म्हणून साजरा करतात. आणि मला असं वाटतं पुढचं की अजून दुसरी गोष्ट, तिरंगा वस्तू पण भरपूर आहेत. तर तिरंगा वस्तू जे देशप्रेम प्रसारक आहेत, पण मला असं वाटतं की एक सद्भावना केंद्र एवढ्या मोठ्या सोलापूरमध्ये पुरत नाही आणि उरत नाही. यासाठी अशी केंद्र आपल्या सोलापूरच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये चालू व्हायला पाहिजे, तर याचं प्रसारण हा दहा पटीने होईल.
आणि अशा प्रकारे जनतेने पण अशी मंडळांनी, बऱ्याच मंडळांनी उभं करावं. आणि मंडळासाठी यावेळेस त्यांच्या मागणीनुसार आम्ही भारतमाता मूर्ती ॲक्रेलिक अशी, ॲक्रेलिक नव्हे पण फायबरची बनवलेली आहे, तीन साडेतीन फुटाची. ज्यांना हवी असेल तर इथं उपलब्ध आहे. असे अनेक वस्तू उपलब्ध आहेत की जेणे जी घेऊन त्यांनी देशप्रेम प्रचार करू शकतात. धन्यवाद. जय.
मिठाईच्या जी आपण सेवा उपलब्ध केली आहे, तर ती सेवा इतर मिठाईच्या दुकानापेक्षा आपले रेट कम्पॅरिझनली कमी आहेत का?
फारच कमी आहे.
अच्छा.
तुम्ही जी साधारणपणे खव्याची जी मिठाई बघता ती बाजारामध्ये सहाशे रुपयापासून आहे आणि तीच आपल्याकडे आहे जवळजवळ सव्वा दोनशे रुपये. आणि त्याच्यामध्ये केशर, बदाम, पिस्ता, खोबरं, खवा हा सगळं आहे आणि एकदम शुद्ध. कारण ह्याच्यामध्ये हेतू हा दुकानदारीचा नसल्यामुळे आपण कुठल्या वस्तूमध्ये त्या रेट वगैरे असेल, महाग असतील, बदाम वगैरे ते त्याच्या काटछाट करत नाही. केशरमध्ये पण काटछाट करत नाही, कारण हे आपल्या देशासाठीच आहे, पंधरा ऑगस्टसाठीच आहे आणि काय हेतू आहे की आपल्या सगळ्या जनतेला एकत्र आणायचं आहे, मग त्यांनासुद्धा आनंद देण्यासाठीच आपण करतो आहे. त्यामुळे शुद्ध पदार्थ असतात.
यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.